नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा. साताऱ्यात BCom झाल्यावर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर या शाखेत मला नोकरी मिळाली. या शाखेचा व्यवसाय वाढवण्यासाठी काही गोष्टी आम्ही करत होतो, त्या प्रेरणादायी वाटल्या म्हणून सांगाव्यात. आणि अशा प्रेरणादायी गोष्टी सांगण्यासाठीच या आनंदाचे ए. टी. एम कार्यक्रम सुरू केलेला आहे. व्यवसाय वाढायचा असेल तर लोक बँकेत जास्तीत जास्त आले पाहिजेत, त्यांच्याशी संबंध आहेत हे दृढ व्हायला पाहिजेत. म्हणून आम्ही काय करायचो, दरवर्षी पान सुपारी आणि हळदी कुंकू असा कार्यक्रम ठेवायचा. खेड्यामध्ये रहिमतपूरसारख्या ठिकाणी या पान सुपारीला फार महत्त्व आहे. हे आमंत्रण आलं आहे म्हणजे बँकेकडनं आमंत्रण आलं आहे, आपण काही करून जायलाच पाहिजे अशी धारणा या लोकांची असते. आणि साताऱ्याहून आमचे मॅनेजर येत असत, नानासाहेब कुलकर्णी, आणि त्यांची सवय आहे ती वर्षातनं एकदा बँकेत साताऱ्याहून यायची, ती फक्त या हळदी कुंकवासाठी, कारण महिलांना हळदी कुंकू हे महिलेनंच द्यायला पाहिजे म्हणून त्या यायच्या. त्याही शिकलेल्या होत्या, थोडं विनोदी बोलायच्या, कविता करायच्या. त्यामुळे त्या तिथं आल्या की मॅनेजरनं म्हणायच्या, आज आमचा दिवस आहे, मी केबिनमध्ये बसणार. आणि त्या खुर्चीत त्या बसायच्या आणि म्हणायच्या, छान हलते हां खुर्ची, हा वा वा, असं. तुम्ही आज बाहेर पुरुषांनी सगळ्यांना पान सुपारी द्यायची, महिला आहेत त्या केबिनमध्ये येऊन घेतील, असं वातावरण असायचं. आणि मग महिलांना त्या दिवशी बँकेत यायला मिळणं हे फारच वाटायचं, कारण आम्हाला कधीच यायला मिळत नाही. आमचं खातं असो नसो किंवा जॉईंट खात्यात आम्ही असो, त्या दिवशी यायचं आणि केबिनमध्ये त्या बसायच्या आणि केबिनमध्ये बसल्यावर त्या हळदी कुंकू घ्यायचं, तो जर त्यांना आनंद व्हायचा तो फार मोठा होता की आज मी बँकेत जाऊन आले, एखादी मी देवळात जाऊन आले म्हणते, एखादी उत्सवात जाऊन आले, तसं ती सांगायची मी आज बँकेत जाऊन आले, बँकेत जाऊन आले. हा जो भाग आहे तोही. आणि मग त्या मॅनेजर त्यांच्या मिसेसही त्यांना म्हणायच्या, अहो हळदी कुंकवाला पुढच्या वर्षी काय येत आहे, मध्ये खातं उघडा आणि तुम्ही यायला लागा, आता आपण मागं राहायचं नाही स्त्रियांनी, हां आपणही बँकेत स्वतंत्र खाते उघडायचे आणि यायला लागायचं. वाटल्यास मिस्टरांना जॉईंट अकाउंटमध्ये घ्या आणि स्वतःचं पहिलं नाव लावा ठेवा, असं त्या कौतुकानं सांगत असायचे. फार आनंदाचा असा हा पान सुपारी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम व्हायचा. बँकेतला हा पान सुपारीचा कार्यक्रम म्हणजे व्यवसाय वृद्धी करण्याचा एक प्रकल्प असायचा. नुसते लोक येऊन काही पान सुपारी घेऊन जायचे नाही. त्यांना आल्यावर नमस्कार बसा म्हटल्यावर त्यांनाही वाटायचं या बँकेसाठी आपण काही केलं पाहिजे. म्हणून बरेच जण म्हणायचे, अरे खातं उघडा आमचं. काही जण म्हणायचे फिक्स डिपॉझिटही करा, नवीन फिक्स डिपॉझिट देतो ती करून टाका. आमची ठेव वृद्धी करण्याचा एक मार्ग होता, तो म्हणजे त्यांनी काही दिलं तर त्यांना म्हणायचं देना, तुम्ही द्या ना, घ्यायचं. तुमच्याजवळ काही नाही आहे तर तुमच्या मित्राचं द्या, घरच्यांचं द्या खातं, दिला ना. आणि तेही जमत नसेल तर कुठं आम्हाला मिळतील तेवढे तरी रेफरन्सेस द्या, सांगा. देनेवाला दिखाना, हे देना दिलाना देनेवाला दिखाना, ह्या त्रिसूत्रीमध्ये आमचा हा प्रचार चालायचा. त्याला पान सुपारीचं हे फार उपयुक्त आहे, आलेल्या लोकांना सांगत राहायचं आणि त्यांच्यातनं हे ठेवी मिळवत राहायचं. त्या काळात ठेवी मिळवणं हे फार महत्त्वाचं. म्हणून पहिलं गोष्ट काय असेल ते बँकेत आम्हाला शिक्षण त्या पानसुपारीच्या यातनं जे मिळालं, तर आलेल्या माणसाला पहिलं या म्हणायचं. माझ्याकडं पाहिलं आहे ना, मला या म्हटलं की त्या माणसाला बरं वाटतं, मग तो तुम्हाला मदत करायला तयार होतो. अशा पद्धतीने होतं. एकांतर त्याचं घर विक्री होणार होती, त्याची फार मोठी रक्कम होती, पण त्याला ती सहकारी बँकेत ठेवायची होती, कारण तिथं 0.5% व्याज जास्त होतं. पण पान सुपारीच्या समारंभात बोलवलं आहे आणि महत्त्वाचं मला स्थान देऊन सगळ्यांच्या ह्याच्यात या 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 म्हणतायत, पण त्याला वाटलं आपण काहीतरी यांच्यासाठी केलं पाहिजे. पण त्याच्या जी मनात दुसरीकडं रक्कम न्यायची होती ती सुद्धा त्याने आमच्याकडे ठेवली. असं मजा आली. म्हणजे खाती वाढवणं, ठेवी वाढवणं, हे पान सुपारी हा एक मार्केटिंगचा भाग होता. आता हळूहळू ते बँकातनं कमी व्हायला लागलं आहे, पण ह्याला फार महत्त्व आहे. वेगवेगळ्याने होता, आता ग्राहक मेळावे होतात, पण तो काळ होता पान सुपारीचा. आता पान सुपारीची सगळी आम्ही व्यवस्था करत होतो. एक आठवडामध्ये राहिलेला होता, आमंत्रणं चालली होती. मॅनेजर मला असे विवंचनेत दिसले. मी त्यांना म्हटलं, साहेब काय काळजीत दिसताय? ते म्हणाले, हो काय आहे म्हणाले, आता ही पान सुपारी आहे, त्याच वेळेला हळदी कुंकू आहे, त्याला माझी सौ येणार इथं, ती वाटच बघत असते आणि ती येणार म्हणजे तिला त्या दिवशी सगळे दागिने घालायला लागतात. आणि हे दागिने मी बँकेकडनं कर्ज घ्यायसाठी आपल्या सेफमध्ये ठेवलेले आहेत आणि मुलाला मेडिकलला प्रवेश त्याच्यामुळं मिळालेला आहे. आता दागिने आहेत त्या इथल्याच तिजोरीत आहेत, त्याच्या किल्ल्या मॅनेजरकडंच आहेत, त्याला काही सील वगैरे करायची त्याला पद्धत नव्हती, म्हणजे ते त्यांच्याचकडं आहेत. एक मन माझं म्हणायला लागलं ते घालायचे आणि हळदी कुंकवानंतर परत ठेवायचे, आहे काय नाही काय. पण मॅनेजरना ते मनाला पटणार नव्हतं. माझ्याकडे किल्ली आहे ती मॅनेजर म्हणून आहे आणि मी दागिने काढले तर व्यक्ती म्हणून काढेन हे बरोबर नाही आहे. बँकेची सिक्युरिटी मी बाहेर वापरायला 2 ताससुद्धा घेणं चुकीचं आहे, म्हणून ते विवंचनेत होते. काय करावं, आणि बायकोला आता तुला दागिन्याशिवाय ये म्हणायचं हे सुद्धा अवघड होतं. शेवटी त्यांनी एक मार्ग काढला. आमचं विभागीय कार्यालय त्यावेळेला बेळगावला होतं. बेळगावच्या डिव्हिजनल मॅनेजरना फोन केला आणि त्यांना सांगितलं की माझा असा लोन आहे, कर्ज घेतलेलं आहे सोने गहाणवर, तर ते मला सोडवून घ्यायसाठी ह्या पगाराचा ॲडव्हान्स द्या. पगार माझा व्हायला अजून 8 दिवस आहेत पुढे, तर त्याच्यावर मला ॲडव्हान्स द्या. आणि तो त्यांनी ॲडव्हान्स घेतला आणि ते पैसे भरल्याचं दाखवून मग त्यातनं त्यांनी ते दागिने बाहेर काढले आणि हळदी कुंकू झाल्यावर पुन्हा आत ठेवले. आत ठेवल्यावर ते ॲडव्हान्स घेतलेला होता तो परत करून दाखवला पगार झाल्याबरोबर त्यातनं, आणि झालं, हे काम होऊन गेलं. हा जो त्यांचा प्रामाणिकपणा होता याचा आमच्यावर एवढा परिणाम झाला की एवढे अधिकार असताना सुद्धा त्यात काय झालं, असं नाही केलं नाही त्यांनी, केलं नाही. मी बँक ऑफ महाराष्ट्राचे सामर्थ्य जे पाहिलं ते यात पाहिलं की लोक प्रामाणिक होते आणि प्रामाणिक मॅनेजरला प्रामाणिक ग्राहकच जास्तीत जास्त भेटतात याचाही मी अनुभव घेतला. बँकेचं जे ब्रीदवाक्य आहे, स्तंभयो रुभयो मध्ये दीपमाला विराजते, हा मध्ये दीप आहे तो लोकांना प्रकाश देणार आहे, चांगुलपणा जो आहे तो पसरवणार आहे, असा हा दीपमाळा आहे. स्तंभयो रुभयो मध्ये दीपमाला विराजते महाराष्ट्र दिकोशस्य मुद्रेय लोकमंगला. This mudra stands for the welfare of the community. लोकांच्या कल्याणासाठी ही मुद्रा आहे, पण लोकांचं कल्याण करत राहायचं, कल्याण करत.
या प्रवृत्तीनं राहिलेली माणसं आनंदी राहिली, समाधानी राहिली, त्यांना बढत्या मिळत गेल्या. आणि याचा अनुभव मी सुद्धा तिथं घेतला. म्हणून आपल्याला सांगतो की खेड्यामध्ये ही जी माणसं असतात त्यांच्याशी नीट वागणं, बोलणं, त्यांना सांभाळून घेणं हे केल्यामुळं आमची ती ब्रांच वाढत गेली. त्याच्यात मी CIB part 1 केल्यामुळं 3 वर्षाच्या ऐवजी 2 वर्षातच ऑफिसर झालो. हे होऊ शकतं, ते करत राहायचं आहे आपण. अशा प्रेरणादायी गोष्टी सांगायच्या आहेत. ह्या तुम्हाला आवडल्या तर त्या पुढे सांगा, शेअर करा. आणि हे सद्गुण आहेत हे जास्तीत जास्त पसरवत राहूया. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करूया, प्रेरणादायी विद्यापीठ करूया त्याला. धन्यवाद.